Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, आज मी किती छान मेकअप केला, साडी वगैरे घातली, तर मी कशी दिसते तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इथलं फोटोशूटसाठी खूप चांगली जागा आहे. तर बघा, आमच्या इथं कसले झाडं झुडपं आहेत. दाखव श्रवंती, चल. तर बघा मित्रांनो, आमच्या इथे किती छान बाग बगीचा आहे झाडांचा. हे सीताफळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. फोटोशूटसाठी खूप छान जागा आहे आमच्या इथे. गाडी आवर नाही. इथे बघा, भजियाचं आहे, फुलाचं आहे, आवळ्याचं झाड आहे. ही आमची गाडी आहे. आता कोणी कोणी यावं. तर मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता समोर काय बोलू, तर माझी साडी कशी वाटते ते पण सांगा. बोलते श्रवंती तुला. तर बघा, आमच्या इथं कसले झाड आहेत.
कंपनी की फैसिलिटीज एंजॉय करते हैं, लेकिन अपनी ड्यूटी करना।
तिथं भुईमुंग लावलेला आहे. खूप झाड आहेत. हे जांभळ झाड, आता जांभ येतात याला. खूप फुल फुलं भरपूर आली जांबाला आता खूप. यावारी उन्हाळ्याचं छोटं जांब असते. तर हे बदामीचं झाड आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघताना तर मी इथंच काढत असते आमच्या आमच्या एक बगीच्यामध्ये. हे आमच्या मावशीचा बगीचा आहे. तर बघा, मावशीनं खूप सारे झाडं लावलेले आहेत. मागं लिंबूचं झाड आहे, बदा बदामीचं आहे, जामफळा याचं आहे, रामफळाचं आहे. भरपूर झाड आहेत असे. फोटो वगैरे खूपच छान निघतात. तर माझी साडी, माझं मेकअप कसं वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज फर्स्ट टाइम मेकअप केला मी ना, एवढा सुंदर. माझी हेअरस्टाईल हा श्रवंतीनं पाडून दिली. चला तर मग जातो घरात आता. त्यानं मिटविलं भेदभाव.